नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रीपद न मिळाल्यामुळे छगनराव भुजबळ हे नाराज आहेत आणि नाराज झालेले भुजबळ हे थेट नागपूरहून नाशिकमध्ये गेले, आपल्या कार्यकर्त्यांशी त्या ठिकाणी संवाद साधला. ओबीसी समाजाचे जे नेते आहेत त्यांच्याशी सुद्धा मी संवाद साधेल आणि पुढची भूमिका काय घ्यायची हे मी ठरवेल असे सांगणारे छगनराव भुजबळ नाशिकमधून थेट आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले अजित पवार यांच्यावरतीच ते कडाडले. अजित पवार असतील किंवा सुनील तटकरे असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील, या तिघांचा छगनराव भुजबळ यांनी चांगल्या शब्दामध्ये समाचार घेतला. वास्तविक पाहता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी शरदचंद्र पवार यांना सोडून आलेलो आहे. विशेष म्हणजे मी पक्षामध्ये ज्येष्ठ नेता आहे आणि राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये ज्येष्ठ आहे. त्यामुळे या निवडणूक प्रक्रिया असतील किंवा पक्षांतर्गत पक्षवाढीच्या संदर्भात काही भूमिका असतील त्यामध्ये आम्हाला विचारात घ्यायला हवं होतं. परंतु अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे तिघच पक्षामध्ये निर्णय घेत आहेत आणि निर्णयामध्ये आम्हाला कुठेही विचारात घेतलं जात नाही असा थेट आरोप छगनराव भुजबळ यांनी केला होता. यासोबत त्यांनी सांगितलं की ज्या सुरुवातीला आपण लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक नव्हतो तेव्हा मात्र अजित पवार यांनी आपल्याला निवडणूक लढावी लागेल आणि केवळ लढावीच लागणार नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी तुम्हाला लढायला सांगितलंय असंही सांगितलं. आणि ज्यावेळेस मी त्यांना नकार दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं जर तुम्हाला लढायचं नसेल तर तुम्ही भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी थेट चर्चा करा आणि तुम्ही त्यांना तुमचं मत सांगा असं सांगितलं. त्यानंतर मात्र मी लोकसभा लढायला तयार झालो. मी मतदारसंघात तयारी केली, लोकांच्या बैठका घेतल्या. मात्र मला त्यानंतर अजित पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यानं संपर्क केला नाही आणि लढण्यासंदर्भात सूचना सुद्धा केलेली नव्हती. त्यामुळे मी माघार घेतली, नको म्हणून सांगितलं. असं असताना विधानसभेची निवडणूक तुम्ही लढावं असं मला पुन्हा या ठिकाणी सांगण्यात आलं, कारण त्यावेळेस मी राज्यसभेवर जाण्यासाठी इच्छुक होतो आणि राज्यसभेला जाताना मी ज्यावेळेस इच्छुक होतो त्यावेळेस मला विधानसभा लढायला सांगितलं. मी ज्यावेळेस विधानसभा आता लढलो, निवडून आलो, आता मंत्रिमंडळ विस्तार होतोय, राज्यात बहुमतानं सरकार आले, आता मात्र मला मंत्री करण्यासाठी हे इच्छुक नाहीयेत, मला मंत्रिपदापासून दूर ठेवलंय, माझ्याशी साधी चर्चा सुद्धा यांनी केली नाही, मंत्रिपदावर मला घेतलं नाही, त्याबद्दल माझ्या मनात राग नाही, परंतु मला कुठल्याही विचारात घेतलं नाही, अपमानास्पद वागणूक दिली असंही छगनराव भुजबळ यांनी सांगितलंय. म्हणजे तुम्ही मला सांगायचं लढ, मी लढायचं, तुम्ही मला सांगायचं नका लढू, मी थांबायचं, म्हणजे बस म्हणलं की बस आणि उठ म्हणलं की उठ, अशा पद्धतीचा माझा पोरखेळ करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं केला होता आणि हे मला अजिबात मान्य नाही असं छगनराव भुजबळ यांनी स्पष्टपणे सांगितलं. आता मंत्रिमंडळामध्ये घेतल्या नाही, यापुढची माझी भूमिका काय राहील ही सुद्धा सांगायला छगनराव भुजबळ विसरले नाहीत, परंतु त्यांनी संवाद साधायला सुरुवात केली, चर्चा करायला सुरुवात केली आहे. अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी छगनराव भुजबळ यांचे जे चाहते आहेत, महात्मा फुले समता परिषदेचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी अजित पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी केलेली आहे आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून छगनराव भुजबळ यांचे चाहते अजित पवार यांना टार्गेट करतायत आणि राष्ट्रवादीमध्ये ओबीसीला संधी दिल्या जात नाही असा सुद्धा संदेश यांनी न कळतपणे नव्हे तर कळतपणे सगळ्या समाजाला सुद्धा दिलेला आहे. आणि त्यामुळे ओबीसी समाज किंवा छगनराव भुजबळ यांना मानणारा जो समाज आहे, जो वर्ग आहे, तो अजित पवार यांच्यावरती आता सोशल मीडियाच्या माध्यमातून रोखपणे टीका करतोय. अशा परिस्थितीत मी माझ्या ओबीसी नेत्यांसोबत जी एल्गार सभेमध्ये माझ्यासोबत होते किंवा मराठा आरक्षण लढ्याच्या ज्या काही चुकीच्या मागण्या होत्या त्याही विरोधात मी लढत होतो असं छगनराव भुजबळ यांनी सांगितलंय. त्यावेळेस माझ्यासोबत जे जे होते मी त्यांनाही विचारात घेणार आहे की नेमकी आपली पुढची भूमिका काय राहिली पाहिजे आणि सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर मी माझा निर्णय घेईन असंही त्यांनी सांगितलंय. छगनराव भुजबळ हे बंडखोरीची भाषा बोलतायत. तसं जर पाहिलं तर छगनराव भुजबळ यांचा राजकीय जन्मच मुळात शिवसेनेमध्ये झालेला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन छगनराव भुजबळ हे शिवसेनेमध्ये सक्रिय होते आणि छगनराव भुजबळ यांचा जर शिवसेनेतला काल आपण जर पाहिला तर ते अत्यंत आक्रमक होणे, आक्रमकपणे त्या ठिकाणी शिवसेना वाढीसाठी त्यांनी काम केलं. अनेक शिवसैनिकांना शिवसेनेमध्ये बळ देण्याचं काम सुद्धा त्या कालावधीमध्ये छगनराव भुजबळ यांनीच केलं होतं. बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात जाण्याचा कोणीही निर्णय घेऊ शकत नव्हतं, कारण तो निर्णय हा आत्मघाती निर्णय त्या काळामध्ये होता. कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरे जे बोलतील तीच पूर्व दिशा होती आणि ते बोलत होते त्या शब्दामध्ये दम आणि ताकद सुद्धा तेवढीच होती. त्यांनी जर सांगितलं महाराष्ट्र बंद तर अवघ्या एका वाक्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र बंद होता, हे महाराष्ट्रानं पाहिलेले. आणि अशा परिस्थितीमध्ये पक्षासोबत बंडखोरी करणं हे कोणत्याही नेता हिंमत आणि धाडस मनामध्ये सुद्धा करू शकत नव्हता. त्या कालावधीमध्ये छगनराव भुजबळ यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत बंड केले, शिवसेना सोडली आणि थेट काँग्रेस गाठली. वास्तविक पाहता शिवसैनिकांनी आक्रमकपणे भुजबळ यांच्यावरती त्या ठिकाणी हल्लाही चढवला होता. त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरणं आणि इतरत्र जाणं हे सुद्धा कठीण झालं होतं. परंतु या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, त्यावेळेस काँग्रेसच होती, राष्ट्रवादी काँग्रेस नव्हती, परंतु शरद पवार यांनी भुजबळांना साथ दिली, पाठिंबा दिला आणि तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे असं त्यांनी सांगितलं आणि भुजबळांना खऱ्या अर्थानं बळ त्या कालावधीमध्ये शरदचंद्र पवार यांनी दिलं. शरद पवार हे काँग्रेसचेच नेते होते, त्यामुळे छगनराव भुजबळ हे सुद्धा काँग्रेसमध्ये गेले. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये शरद पवार आणि काँग्रेसचं जमलं नाही. शरद पवार यांनी स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्थापन केली आणि यामध्ये या फाउंडर बॉडीमध्ये फाउंडर सदस्य म्हणून छगनराव भुजबळ हे सुद्धा शरद पवार यांच्या सोबतच गेले. मित्रांनो, शरद पवार यांनी छगनराव भुजबळांना राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिलं प्रदेश अध्यक्ष त्या ठिकाणी केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष ओबीसी आणि बहुजनांना सोबत घेऊन चालणारा पक्ष असेल हा संकेत सुद्धा महाराष्ट्रामध्ये दिला. वास्तविक पाहता शरद पवार यांच्यानंतर दुसऱ्या नंबरचा नेता हा फक्त छगनराव भुजबळच हे राष्ट्रवादीमध्ये होते, ते आस्थागायत होते. परंतु शरद पवार यांच्यामध्ये बंड करण्याची वृत्ती आणि बंड पुकारण्याची ताकद सुद्धा होती. तीच ताकद त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्यासोबत सुद्धा वापरली आणि अजित पवार हे ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीसोबत सत्तेत गेले त्यावेळेस छगनराव भुजबळ यांनी शरद पवार यांना सुद्धा सोडचिठ्ठी दिली, त्यांच्यासोबतही बंड पुकारले आणि अजित पवार यांच्यासोबत आले. मुळात बंडखोर वृत्ती असलेले छगनराव भुजबळ हे अजित पवार यांच्यासोबत किती दिवस राहतील हा प्रश्न डीएस न्यूजच्या माध्यमातून मी उपस्थित केला होता.
कारण शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली छगनराव भुजबळ जर टिकले नसतील तर ते अजित पवार यांच्यासोबत कसं टिकतील? कारण अजित पवार आणि छगनराव भुजबळ यांचं मुळात पहिल्यापासूनच जमत नव्हतं, पटतही नव्हतं. केवळ भारतीय जनता पार्टीचं देशामध्ये सरकार असल्यानं आणि वेगवेगळ्या ईडी सीबीआयच्या कारवाया होत असल्यानं छगनराव भुजबळ यांना अजित पवारांसोबत जुळतं घ्यावं लागलं आणि भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन सत्तेतही बसावं लागलं. ही सगळी परिस्थिती आहे. परंतु आज छगनराव भुजबळ यांना मंत्रिपद दिलं गेलं नाहीये, त्यामुळे ते नाराज झालेले आहेत आणि नाराज भुजबळ हे बंडखोरीची भाषा करतायत. आता नेमकं काय करायचं हे सुद्धा ते बोलतायत, पक्ष नेतृत्वाच्या विरोधात बोलतायत. याचा अर्थ छगनराव भुजबळ हे कुठला तरी निर्णय घेणार आहेत हे सोशल मीडिया आणि वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून बातमी महाराष्ट्राभर पसरते. मित्रांनो, छगनराव भुजबळ हे बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्या विरोधात बंड करून बसलेले. आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या विरोधात ते बंड करू शकतील का? आणि बंड केलं तर नेमकं ते काय करतील, त्यांच्याकडे काय पर्याय आहेत याविषयी आपण बोलणार आहोत. तसं जर पाहिलं तर छगनराव भुजबळ हे बंड करतील असं आपण जर गृहीत धरलं तर छगनराव भुजबळ यांच्याकडे तीन पर्याय आहेत. एक म्हणजे भारतीय जनता पार्टीनं आपल्याला मंत्रिपदी घ्यावं, Devendra Fadanvis यांनी मंत्रिपदी घ्यावं असा आग्रह धरला होता, तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी घेण्यात आलेलं नाही असं सांगून छगनराव भुजबळ यांनी भारतीय जनता पार्टी आपल्यासाठी चांगली आहे हा संदेश समाजामध्ये दिलेला आहे आणि भविष्यात जर वेळ आली तर भारतीय जनता पार्टीनं आपल्याला सुद्धा संधी द्यावी असे सुद्धा या ठिकाणी संकेत त्यांनी भाजपकडे पोहोचवलेले. वास्तविकता भारतीय जनता पार्टीला आता ओबीसी नेतृत्व पाहिजे, कारण ओबीसी मतदार भाजपला सोबत घेतल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये त्यांची डाळ शिजणार नाही हेच आपल्या लक्षात येत आहे. कारण मराठा समाज जरांगे पाटलांच्या सोबत कोट्यवधीने एकत्र आलेला आहे आणि तो Devendra Fadanvis भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला आहे. अशा वेळेला निवडून येण्यासाठी जे काही मतांची विभागणी करणं गरजेचं होतं ते भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. मराठा समाजाचे उमेदवार देऊन त्यांनी मराठा मतामध्ये विभागणी केली आणि ओबीसी हा जरांगे पाटलांच्या विरोधात घालून सगळा ओबीसी आपल्यासोबत आणण्याचा सुद्धा या ठिकाणी यशस्वी प्रयत्न केलेला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि यामध्ये महत्वाची भूमिका बजावली होती ती छगनराव भुजबळ असतील, गोपीचंद पडळकर असतील किंवा अन्य काही नेते असतील, या सगळ्यांनी ती भूमिका बजावली आणि त्यामुळे छगनराव भुजबळ यांचं नेतृत्व भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातल्या होणाऱ्या विधानसभा, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महत्वाची गरज आहे आणि त्यामुळं छगनराव भुजबळ हे भारतीय जनता पार्टीमध्ये जातील असं सुद्धा या ठिकाणी बोललं जात आहे. कारण छगनराव भुजबळ हे जर भारतीय जनता पार्टीमध्ये गेलं तर भारतीय जनता पार्टीची देशात आणि राज्यात सत्ता आहे. भाजप त्यांना राज्यसभेवर घेऊन केंद्रामध्ये मंत्रिपद देऊ शकतं आणि त्याच मंत्रिपदाच्या बळावर छगनराव भुजबळ हे महाराष्ट्र नव्हे तर देशामध्ये एक ओबीसीची फळी उभा करू शकतात, जी भारतीय जनता पार्टीला पुढच्या निवडणुकीसाठी ही फायद्याची ठरेल. हा भाजपमध्ये एक विचार आहे आणि छगनराव भुजबळ यांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांना सुद्धा असंच वाटतंय की आता आपण भाजपमध्ये थेट गेलं पाहिजे आणि भाजपमधून आपण राज्यसभेवर जाऊन मंत्रिपद सुद्धा मिळवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपली ताकद या ठिकाणी दाखवता येईल आणि भविष्यामध्ये ओबीसीच्या नेत्याला पुन्हा सत्तेमध्ये बसवता येईल. हा एक पर्याय छगनराव भुजबळ यांच्याकडे आहे. परंतु ते भाजपमध्ये जातील का?
जर छगनराव भुजबळ हे भाजपमध्ये जर गेले तर विचारसरणीमध्ये खूप मोठा फरक आहे. भारतीय जनता पार्टीची विचारसरणी ही सनातनी आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आहे आणि छगनराव भुजबळ यांची जे यांच्यासोबत जो बहुजन गेलेला आहे तो महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाच्या विचारानं चालतो, तो ओबीसी वर्ग आहे, तो बहुजन विचारसरणीनं पुरोगामी विचारसरणीनं चालतो. सनातनी विचारसरणी आणि पुरोगामी विचारसरणी दोन्ही जर एकत्र आणायचं असेल तर छगनराव भुजबळ यांच्यासोबत पाहिजे तितका ओबीसी आणि बहुजन समाज हा भाजपमध्ये जाणार नाही, हे या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतोय. आणि याची जाणीव छगनराव भुजबळ यांना सुद्धा आहे, तशीच ती भारतीय जनता पार्टीला सुद्धा आहे. त्यामुळे हा पर्याय जर आपण बाजूला ठेवला तर छगनराव भुजबळ यांच्याकडे दुसरा पर्याय, तो पर्याय असा आहे की त्यांनी स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडावं आणि ओबीसीचा एक पक्ष स्थापन करावा. ओबीसी म्हणजेच या ठिकाणी माधवचा प्रयत्न तर त्यांनी केलेला आहे, म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी हे तिन्ही समाज एकत्र करायचं हा प्रयोग छगनराव भुजबळ यांनी वेळोवेळी केलेला आहे. परंतु आता ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद पेटलेलाच आहे आणि manoj jarange patil यांच्या मागे जो कोट्यवधी मराठा समाज एकवटलेला आहे तो आता कमी होणार नाही. भविष्यामध्ये मराठा समाज हा ओबीसीच्या आरक्षणामध्ये आलेलाच आहे, आणखी मराठा समाजाची संख्या ओबीसीमध्ये वाढणार आहे. अशा वेळेला मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद करण्याऐवजी नवे आलेले मराठा ओबीसी आणि जुने असलेले ओबीसी असा वाद निर्माण करायचा आणि त्या ओबीसीच्या एका गटाचं नेतृत्व छगनराव भुजबळ यांनी करावं अशी त्यांच्या सोबत असलेल्या काही कार्यकर्त्यांची भूमिका आहे. आणि कदाचित छगनराव भुजबळ यांच्या मनामध्ये हेच चाललं असेल की आपण स्वतंत्र पक्ष काढावा, जेणेकरून ओबीसींचा पक्ष आपण काढावा, ओबीसींचे नेते, ओबीसींचे पदाधिकारी आपण त्या ठिकाणी उभा करावेत आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात कानाकोपऱ्यात ओबीसीचं संघटन मजबूत करून ते पर्यायानं भारतीय जनता पार्टीसोबत मित्र पक्ष म्हणून आपण जावं. म्हणजे आपण भाजपसोबत भाजप प्रवेश केला हेही दिसणार नाही, परंतु ओबीसीची एकवटलेली ताकद जर आपण भारतीय जनता पार्टीसोबत जोडली तर भारतीय जनता पार्टी आपल्याला पुन्हा तीच संधी देईल जी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर आपल्याला मिळणार होती. हे जे काही मनसुबे आहेत हे छगनराव भुजबळ यांच्या मनामध्ये निश्चितपणे आहेत आणि त्यामुळे ओबीसीचं संघटन उभा करायचं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून मित्र पक्ष म्हणून पुन्हा भारतीय जनता पार्टीसोबत जायचं आणि अजित पवार यांच्या सोबत चौथा भिडू म्हणून महायुतीत घुसायचं शिर आणि त्या ठिकाणी अजित पवारांना पुन्हा आपली ताकद काय आहे हे त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आणि अजित पवारांना नमतं घ्यायला लावायचं, ही सुद्धा भूमिका छगनराव भुजबळ यांच्या मनामध्ये असू शकते. हे जर दोन पर्यायाचा विचार केला तर छगनराव भुजबळ सत्याहत्तर वर्ष वयाचे आहेत. आता त्यांच्यात बंड करण्याची आणि पुन्हा नव्यानं संघटन बांधण्याची ताकद आहे का, तर निश्चितपणे ते बांधू शकतात, कारण ते ज्या विचारसरणीनं काम करतायत त्यामध्ये त्या विचारसरणीचे लोक त्यांना मिळतील. असं जरी असलं तर त्यात यश येईल की नाही हे सांगता येत नाही, कारण कुठल्याही एका समाजावर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठलीही निवडणूक लढल्या जाऊ शकत नाही आणि तो विजय होऊ शकत नाही हे manoj jarange patil सातत्यानं सांगतायत. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये manoj jarange patil यांनी उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला होता. हेच संकेत छगनराव भुजबळ यांना माहिती आहे की जरी आपण ओबीसीच्या बळावर या ठिकाणी ताकद लावायचा प्रयत्न केला तर आपण केवळ ओबीसीच्या मतावर कोणत्याही निवडणुकीमध्ये यशस्वी होऊ शकत नाही, कारण गाव पातळीवर, त्या तालुका पातळीवर ओबीसी समाज जरी असला तर तो गाव पातळीवर विखुरला गेलेला आहे, कमी संख्येनं आहे. काही भागात जरी आपली संख्या जास्त असली तरी विजयाच्या उंबरठ्यापर्यंत आपण पोहोचू एवढी ताकद आपली नाहीये, हेही छगनराव भुजबळ यांना माहिती आहे. म्हणून ह्या दोन पर्यायावर ते पुन्हा पुन्हा विचार करतील. आणि तिसरा पर्याय जो आहे तो म्हणजे छगनराव भुजबळ आपले बंड थंड करतील आणि अजितदादा पवार यांच्यासोबत पुन्हा एकदा जुळून घेतील आणि अजित पवार हे जे राज्यसभेवर छगनराव भुजबळ यांना पाठवतायत त्या ठिकाणी ते निमूटपणे जातील आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं नेतृत्व उभा करण्यासाठी ते पुन्हा स्वतःला त्या ठिकाणी सामोरं आणतील आणि प्रयत्न करतील असंही या ठिकाणी वाटतंय. जर अजित पवार यांच्यासोबत त्यांनी जुळून घेतलं नाही तर पक्षांतर्गत किंवा पक्षबंदी कारवाई अंतर्गत त्यांच्यावर कारवाई होऊ शकते, त्यांची आमदारकी सुद्धा अजित पवार हे घालू शकतात आणि त्यानंतर मात्र पुन्हा छगनराव भुजबळ यांना पक्षातून हकालपट्टी केली किंवा त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं, हा जर संदेश जर पुन्हा गेला तर या ठिकाणी छगनराव भुजबळ यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेससोबत असलेला ओबीसी किंवा बहुजन समाज हा सोबत जाईल याची शक्यता आणि खात्री सुद्धा छगनराव भुजबळ यांना वाटत नाही. परंतु या तीन पर्यायामध्ये एक पर्याय निश्चितपणे या ठिकाणी दिसतोय आणि तो म्हणजे असा की अजित पवार यांनी जरी आपल्याकडं बंडखोरी केल्यानंतर कारवाई केली तरी सुद्धा छगनराव भुजबळ हे ओबीसीचं नेतृत्व, ओबीसीचा वेगळा पक्ष स्थापन करण्याच्या भूमिकेमध्येच राहतील. कारण त्यांनी बोलताना एका प्रतिक्रिया देताना असं सांगितलंय की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब आणि मी ओबीसींचा पक्ष स्थापन करून महाराष्ट्रामध्ये वेगळी चूल मांडण्याचा त्या ठिकाणी विचार केला होता, परंतु त्याला यश मिळालं नाही. जर असं असेल तर छगनराव भुजबळ हे निश्चितपणे ओबीसींचा वेगळा पक्ष स्थापन करतील आणि त्या ठिकाणी सगळ्या समाजाला सोबत घेऊन पुन्हा त्यांचे ते नेते होतील आणि तो गट भारतीय जनता पार्टी परिणामी महायुतीसोबत पुन्हा सत्तेत बसवतील आणि अजितदादा पवार यांच्या खुर्चीला खुर्ची लावून वेगळं अस्तित्वानं त्या ठिकाणी बसतील असे सुद्धा संकेत आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. मित्रांनो, मी आपल्यालाही प्रश्न विचारतोय की नाराज झालेले छगनराव भुजबळ यांच्यासमोर तीन पर्याय आहेत. या तीन पर्यायापैकी ते नेमका कोणता पर्याय निवडतील? ते बंड करतील, वेगळा पक्ष स्थापन करतील की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील की अजित पवारांसोबत त्या ठिकाणी जुळून घेऊन सत्तेचे फळ चाखतील? तुम्हाला काय वाटतंय? छगनराव भुजबळांमध्ये बंड करण्याची आता ताकद आहे का? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासू असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेन की डी एस न्यूज चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि रोखठोक सडेतोडपणे सत्य माहिती पाहायची असेल तर डी एस न्यूज आणि आमच्या सातत्यानं संपर्कात राहा. व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर निश्चितपणे आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हायरल करा आणि डी एस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.